श्री स्वामी समर्थ. Nagdive म्हणजे काय किंवा नागदिव्यांचा सण कशा पद्धतीने साजरा केला जातो किंवा मग हा सण कशासाठी साजरा केला जातो याबद्दलची माहिती मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ हा शेवटपर्यंत बघा, पण त्याआधी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. बघा, हा सण ग्रामीण भागांमध्ये अतिशय उत्साहाने साजरा केला जातो. आपली जी पुढची पिढी आहे ती अगदी सुखाने नांदावी यासाठी आपले पूर्वज आहेत किंवा आई वडील आहे ते सुख समृद्धी यावी यासाठी या नागदिव्यांची पूजा करतात. तर नेमके या दिवशी काय काय केलं जातं किंवा कशासाठी केले जातात, ही पूजा प्रत्येक विभागांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने केली जाते. तर बऱ्याच ठिकाणी बघा कणकेचे नागदिवे बनवले जातात किंवा काही ठिकाणी बाजरीचे नागदिवे बनवले जातात. काही ठिकाणी तर बघा पुरणपोळीचे देखील नागदिवे करण्याची प्रथा आहे. तर हे कणकेचे पीठ आहे किंवा बाजरीचे पीठ आहे ते आधी पोळीच्या पिठाप्रमाणे छान मळले गेले पाहिजे. त्याला चांगले मळून त्याचे दिव्याप्रमाणे नागदिवे बनवले जातात. काही ठिकाणी दोन्ही बाजूंनी दिव्याचा आकार देऊन नागदिवे बनवले जातात. या दिव्यांच्या आतमध्ये तूप, दही किंवा मग सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे यावरती या दिवशी हरभऱ्याची जी भाजी असते त्या भाजीला खूप मानाचे स्थान आहे. तर काही भागांमध्ये बघा वरण भात, हरभऱ्याची किंवा मेथीची भाजी किंवा शिरा हे दिव्यांमध्ये ठेवले जातात आणि दिवे प्रज्वलित केले जातात. आमच्याकडे वरण भात, शिरा, हरभऱ्याची भाजी या पद्धतीने दिवे असतात. आणि बघा त्यानंतर या दिव्यांची पूजा केली जाते. ही पूजा शक्यतो संध्याकाळी म्हणजे सूर्यास्तानंतर केली जाते. काही ठिकाणी ही पूजा करण्याआधी बघा चौरंग मांडला जातो. शक्यतो देवाजवळ हा चौरंग मांडला जातो. त्यावरती छान असे नवीन वस्त्र टाकले जाते आणि त्यावरती नागदिवे ठेवतात. नागदिव्यांमध्ये तूप किंवा तेल टाकून ते प्रज्वलित केले जातात. आपल्या घरामध्ये जर एक पुरुष असेल तर त्या पुरुषाचे 5 दिवे आणि देवाचे 5 नागदिवे असे एकूण 10 नागदिवे आपल्याला बनवायचे आहे. आणि जर 2 पुरुष असेल तर त्या 2 पुरुषाचे प्रत्येकी 5-5 म्हणजे 10 नागदिवे आणि देवाचे 5 नागदिवे असे मिळून 15 नागदिवे तुम्हाला बनवायचे आहे. आपल्याला आपली पुढची पिढी आहे ती अगदी सुखात समाधानात जावी यासाठी हे नागदिव्यांची पूजा केली जाते. तसेच आपल्या पिढीची जी पिढी आहे त्यांना प्रत्येक कामामध्ये यश लाभो यासाठी सुद्धा आई वडील किंवा आई आपल्या मुलाच्या नावाने दीप प्रज्वलन करून देवाजवळ प्रार्थना करते की माझं मूलबाळ आहेत किंवा माझं घर संसार आहे तो अगदी सुखाने राहो अशा पद्धतीने बघा दिव्यांची पूजा केली जाते. दिव्यांची पूजा झाल्यानंतर दिव्याची जी काजळी असते ती एखाद्या चमच्याच्या साहाय्याने दिव्यावरती चमचा किंवा प्लेट धरला जातो. शक्यतो हा दिवा जो आहे तो तुपाचाच लावावा.
त्या दिव्यावरती छान काजळी येते, ती धरली जाते. अशी मान्यता आहे की पूर्वीपासून म्हणजेच आपल्या आजी आजोबांपासून ही प्रथा आहे की जर या दिवशी आपण शास्त्रशुद्ध बनवलेला काजळ घातला तर आपल्याला नवीन दृष्टी लागते, म्हणून या दिवशी काजळसुद्धा घातला जातो. आता प्रत्येक विभागांमध्ये या दिवशी नैवेद्यासाठी काय काय बनवले जाते, तर त्या त्या भागांमध्ये किंवा ज्या त्या विभागानुसार वेगवेगळा नैवेद्य असतो. तर काही ठिकाणी बाजरीचा स्वयंपाक केला जातो किंवा काही ठिकाणी पुरणपोळीचा स्वयंपाक केला जातो. त्याच पद्धतीने काही ठिकाणी खीरपुरी देखील बनवली जाते किंवा काही ठिकाणी गव्हाची खीर असते किंवा मग आपले जे दररोजचे जेवण असते भाजी चपाती अशा पद्धतीने देखील नैवेद्य आपण बनवू शकतो. आता आपण पाहणार आहोत सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे नागदिवाळी किंवा नागदिवे याची पूजा कधी आणि मग केव्हा करायची. तर मार्गशीर्ष महिन्यातील पंचमी जी येते त्या दिवशी नागदेव यांची पूजा केली जाते. मल्हारी सप्तशती असे म्हटले जाते. या पंचमीच्या दिवशी नागदिवे बनवले जातात आणि पंचमीच्या दिवशी जर तुम्हाला नागदिवे बनवायला जमले नाही तर तुम्ही चंपाषष्ठीच्या दिवशी देखील हे नागदिवे बनवू शकता. अशा प्रकारे व्हिडिओमध्ये मी तुम्हाला नागदिवे म्हणजे काय किंवा नागदिव्यांचा सण कशा पद्धतीने साजरा केला जातो याची माहिती सांगितली आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. श्री स्वामी समर्थ.